तर मित्रांनो, हुळग्याचं वडं पण होतं आणि पिठला पण होतं, म्हणजे बेसन आमच्या भाषेत, आणि कोणी कोणी शेंगोळ्या पण करतात. तर मस्तपैकी तर ते पण आपण एक दिवस आपल्या ब्लॉगला दाखवणार. गोरक्ष बांडे पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण वेगळीच फार वेगळीच कोणा बनवली नसेल ती रेसिपी बनवणार आहे. तर रेसिपी अशी आहे मित्रांनो, तर मागं पहा आपण हुळगा काढला होता, तर ते मला भरपूर असे हुळगे झालेत. तर त्याचं ना थोडंसं आपण बेसनासाठी काढून दळून आणलेत आणि आता आपण बेसनाची रेसिपी बनवणार आहे. काही जागी पिठला म्हणतात, आमच्याकडे बेसन पण म्हणतात. तर हुळग्याच्या बेसनाची रेसिपी कशी होणार आहे, एकदम चविष्ट आणि कोणाला आवडत आहे कोणाला नाही आवडत, पण काही काहीला आवडत आहेत त्यांनी नक्की कमेंटमध्ये नक्की कमेंट करा. आणि हुळग्याची रेसिपी कशी होणार आहे ते आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. तर आपल्या सोशल मीडिया बघायला विसरू नका मित्रांनो. तर हुळग्याची रेसिपी कशी होणार आहे, चला आपण लगेच हुळग्याची रेसिपी दाखवणार आहे. तर ही रेसिपी मनीषा करणार आहे, तर कंटिन्यू व्हिडिओ बघत राहा मित्रांनो, व्हिडिओ स्किप न करता. तर चला, मनीषाच्या चालत चुलीवरच्या भाकरी. तर चुलीवरच्या भाकरी म्हणल्या ना, तर आजच्या रेसिपीसाठी चपात्याच बनवल्यात आम्ही. आणि आता चला, मनीषा मस्तपैकी चुलीवरच्या भाकरी चालल्या. तर मग आता काय, आता मग चुलीवरच्या भाकरी झाल्या का आपण लगेच हुळग्याच्या पिठल्याची आणि बेसन पण म्हणतात बरं का आमच्याकडं, तर त्याची रेसिपी करायला मनीषा सुरुवात करणार आहे. तर चला. तर मित्रांनो, ह्या पहा बेसन पीठ आहे, ह्या हुळग्याचं बेसन पीठ आहे. आणि आता ही रेसिपी मनीषा बनवणार आहे. तर एकदम मस्तपैकी रेसिपी बनवणार आहे. तर इकडं लसूण घेतलं आहे आणि एकदम साध्या पद्धतीनं बनवणार आहे. जुने लोकांनी जसे करायचे ना साध्या पद्धतीनं तसे. तर आता मनीषानं घेतले हळद, त्या पहा. तर लाल मिरची घेणार आहे. तर ह्या पहा मिरची पण घेतली तिनं. आणि चला मस्तपैकी चाललंय. तर आता कढई ठेवणार आहे मनीषा पाक. तर बघा कढई पण ठेवली. तर आता जाळ कर ना. तर मनीषाचा चाला जाळ करायचा काम. तर लाकडा जाळ पण झालं आहे आता. आणि ह्या पहा बेसन पीठ हलवून घ्यायचे असं मस्त पाण्यामध्ये त्या करून. आणि एकदम चविष्ट म्हणलं ना हुळग्याचा बेसन, तुम्ही जर कधी खाल्लं नसेल ना मित्रांनो, नक्की खाऊन पहा एक वेळेस नाही का, विकत घेऊन खाऊन पहा. नाही तर माझ्याकडं जरी मागायला आले ना तरी मी देऊ शकतो तुम्हाला नाही का. तर चला मस्तपैकी रेसिपी होणार आहे.
तर आता इकडं चुलीवर मस्त कढई तापायला ठेवले आणि मनीषाचा काम चालू आहे. इकडं पीठ असा मिक्स करून घ्यायचा पाण्यामध्ये आणि एकदम मस्त मसाले ह्या पहा. तर हे आपण घरगुती पद्धतीने बनवेलं ते. आणि तेवढा पिठाचा डबा आहे बा, तर तेवढा दळून आणला आहे मनीषानं. तर हे आहे ना जात्यामध्येच दळला आहे मित्रांनो. आणि चुलीवरचा म्हणला ना मित्रांनो खायला एकदम खरपूस. तर चला, कसं काय रेसिपी होते आजच्या व्हिडिओला कंटिन्यू बघत राहा. तर ह्या पहा मनीषा चालाय कढई तापले का नाही बघायचं काम. ह्या पहा, तर कढई तापले. तर आता कढईमध्ये काय टाकी ते तेलगी टाकून मग आता काय हां. तर चला कढईमध्ये तेल टाकून घेणार आहे मनीषा. तर कसं बनवायचं बेसन ते आजची रेसिपी पूर्ण बघा मित्रांनो. तर चला, तर ज्यांना बघायचे असेल ना ते नक्की शेवटपर्यंत बघा. तर चला आता तेल पण टाकून घेतलं आहे आणि तेल आता मस्तपैकी तापल. आणि इकडं लसूण आहे, ह्या पहा लसूण घेतला आहे, तर लसूण पण टाकून घेतला. तर लय जोरात टाकला, घाबरलोच ना मी इकडं. तर चला आता ह्या पहा बेसन पण मस्तपैकी होणार आहे. तर ह्या पहा, तर चला कसं काय रेसिपी होते तर बघायला विसरू नका शेवटपर्यंत मित्रांनो. व्हिडिओ आवडला ना मित्रांनो लाईक शेअर कमेंट एक सबस्क्राईब करा आणि अशाच नवीन येणाऱ्या व्हिडिओसाठी चला नेहमी कंटिन्यू व्हिडिओ पाहत राहा मित्रांनो. तर चला आता कवा शिजल, मस्त वास आला बरं का. तर आता कवा शिजल पाहू. एकच नंबर झाला आहे. तर चला थोडाच पाणी टाक, लई पाणी नाही टाकायचा. मला तर पाण्यासारखं असलं तरी मी खातोय, तर मला चवच वेगळी येते फार. तर चला कोणी नसेल करून दाखवला पण ते आज आपण करून दाखवतोय आपल्या सोशल मीडियावर. तर चला कंटिन्यू व्हिडिओ पाहत राहा मित्रांनो. आता खाऊन पण दाखवणार आहे कसं झालं ते पण तुम्हाला सांगणारच आहे.
तर आता पहा मनीषानं दिला वाढून, चपाती दिले आणि या पहा पिठला दिलाय हुळग्याचा आहे बरं का. तर चला खाऊन पाहू आपण कसं काय झालं आहे. नादच नाही, डायरेक्ट तोंडाला पाणी आलाय, थोडासा पिऊ नाही पितो. हे पहा पोटच भरला बा. तर चला मित्रांनो, व्हिडिओ आवडले लाईक शेअर कमेंट एक सबस्क्राईब करा. अशाच गावाकडच्या व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. व्हिडिओच थांबतो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी मित्रांनो.